शेवटी खरीप हंगामाची बैठक ही शेतकऱ्यांच्या विषयावर असते आणि आपला भारत देश हा शेतकरी प्रधान देश आहे आणि त्याच्यामुळे आज आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न होते, बी बियाण्याचे प्रश्न होते, खताचे प्रश्न होते, लाईटचा प्रश्न होता, अशा सगळ्या विषयांवर आज आम्ही चर्चा केलेली आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, पीक विमाच्या ह्याच्यात पण आज अधिकारी जे सिरियस घेत नाहीत त्यांना आम्ही सगळ्यांना सांगितलं आहे, जर त्यांनी शेतकऱ्यांना लाईटली घेतलं नाही पाहिजे. शेतकरी हा देशाचा कृषीप्रधान देश असल्यामुळे त्याच्या शेतकरी आणि म्हणून विमा कंपनी असेल किंवा इरिगेशनवाले असतील यांच्या सगळ्यांवर आम्ही आज त्यांना सगळ्यांना आम्ही आज वॉर्निंग दिली आहे की त्यांनी याच्यात ताबडतोब कामं केली पाहिजेत, जी पेंडिंग कामं आहेत ती कंप्लीट केली पाहिजे.
साहेब, एक कळे
बोगस बोगस बी बियाण्याच्या संदर्भामध्ये
त्याच्यावर पण आम्ही सांगितलं आहे, बोगस बी बियाणं असो किंवा बोगस खतं असो त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे, असेन्शियल कमोडिटी ॲक्टमध्ये कारवाई केली
एक एक शेवट. सर, आता हे मागच्या दोन महिन्यापासून जे अतिवृष्टी आणि जो काही गारपीट झाली, त्या नुकसानी संदर्भात काही सूचना वगैरे केल्या?
नाही. त्याचा सर्वे करून मागवलेला आहे, पुढे कॅबिनेटमधूनच निर्णय येईल, त्याला जी काय मदत करेल.
साहेब, आपण आपल्याकडे जे मंत्रालय आहे, आपण ज्या खात्याचे मंत्री आहात, त्याला केवळ चौवेचाळीस गुण मिळाले ना याच्या शंभर दिवसांच्या ह्याच्यात.
असं आहे, त्याच्यामध्ये आमचे अनेक जे ओ बी सी डिपार्टमेंट माझ्याकडे, बाकी माझं मेडाला मला हंड्रेड त्याचं कारण असं आहे की आमच्या अनेक ह्या ज्या फायली आहेत त्या आहेत फायनान्सशी रिलेटेड आणि फायनान्सने त्याचा अप्रुव्हल दिल्यावरच त्याचं आहे आणि त्या फायनान्सकडे असल्यामुळे त्या फायनान्सचा अप्रुव्हल यावेळेस मिळालं नाही.
हो, बहुजन कल्याणला चौवेचाळीस मिळाले.
आम्ही पुरवणी मागण्यामध्ये त्याचा फायनान्सचा अप्रुव्हल घेऊन त्या मान्यता करून घेऊ.